हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी आता आताच उठलेला नाही, ते बघू शकता हर्षल पांडे आलेला आहे इथे तोंड लपवत. तर मित्रांनो, मी इथे चहा बिस्किट खात आहे. मित्रांनो, मी आता सकाळचा नाश्ता करत आहे आणि हर्षल दादा ते पण नाश्ता करत आहेत माझ्यासोबत. तर मित्रांनो, मी इथे लिंबू आणलेले आहेत गावातून, तर ते आता आणलेले होते. तर मस्त आता एवढे लिंबू आहेत, त्यामुळे असा मन झाला की लिंबू सरबत करूया. तर आता सगळं सामान आणलेलं आहे, चला तर आता लिंबू सरबत करूया. तर मित्रांनो, इथे लिंबू सरबत झालेला आहे आणि आता थोड्याच वेळात पिऊया. मित्रांनो, फ्रीजमध्ये ठेवून थंड केलेला आहे, आता पिऊया. मित्रांनो, मी आता इथे जेवत आहे. मित्रांनो, मला अजून एक पेरू भेटायला आहे. कालच्या ब्लॉगमध्ये पण मी तुम्हाला दाखवलेलंच होतं की मी काल पण पेरू खाला, आज पण भेटलेला आहे, तर आज पण खाऊया चला. मित्रांनो, पेरूच्या काचऱ्या केलेल्या आहेत. आता हर्षल, मी आणि दादा सर्व खाऊया. मी आता इकडे गेले होतो खेळायला आणि खूपच दमून आलेलो आहे. खूप वेळ खेळलो, 2-3 तास असं खेळलो आणि आता भूक लागलेली आहे, त्यामुळे मॅगी करूया चला. मित्रांनो, इथे मॅगी घेतलेला आहे आणि पाणीसुद्धा तापत टाकलेलं आहे. आता पाणी तापल्यावर मॅगी त्याच्यात टाकूया आणि मस्त शिजून घेऊया. मित्रांनो, मी इथे ना अशी माझ्या नवीन वह्या आहेत काही, त्या ठेवण्यासाठी इथे टोकराचं बनवलेलं आहे. इथे बघू शकता मी टोकराच्या अशा काड्या लावलेल्या आहेत इथे, असं बनवलेलं आहे आणि मला खूपच आवडलं. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि इथूनच्या काही वह्या काढलेल्या आहेत, कारण इथे अजून काही जुन्या पुस्तकं वगैरे काय असतील ते ठेवण्यासाठी. मित्रांनो, रात्र पडलेली आहे आणि आता 9 वाजलेले आहेत आणि मी जेवायला बसलेलो आहे. जेवण झालेलं आहे आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इंस्टाग्राम IDला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.